काही दिवसांपूर्वी नवी मुंबईतील सीवूड्स येथील गुजरात भाजप आमदार वीरेंद्र सिंग जडेजा यांच्या जनसंपर्क कार्यालयातील गुजराती पाटी विरुद्ध मनसेने आक्रमक भूमिका घेतली होती आणि आमदारांच्या कार्यकर्त्यांनी गुजराती भाषेतून मराठी भाषेत पाटी बदलण्याची सूचनाही केली होती. त्यानंतर हा बोर्ड मराठी भाषेत बदलण्यात आला होता, परंतु चक्क दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच बोर्ड गुजराती भाषेत करण्यात आला. त्यानंतर संतप्त मनसे, ठाकरे गट आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एनआरआय पोलीस स्टेशन गाठले आणि आपला संताप व्यक्त केला आणि पोलीस प्रशासनाला सदर बोर्ड पुन्हा मराठीत बदलण्याची मागणी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नेमका बॅनरचा आणि मराठी भाषेचा मुद्दा काय आहे?
सीवूड सेक्टर बेचाळीसमध्ये एक भाजपचे जनसंपर्क कार्यालय थाटलेलं आहे. ते पण कोणी गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा यांनी एक सतरा तारखेला त्यांचं आम्हाला कळलं की त्यांचं कार्यालय इथं त्यांनी थाटलेलं आहे आणि त्याची पाटी पूर्णपणे गुजरातीमध्ये होती. ते आम्हाला कळलं, नागरिकांचे काही फोन आले. त्यानंतर आम्ही स्वतः त्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्यांना विनंती केली तुम्ही ती पाटी मराठीत करा. इतरांच्याही त्यांच्यावरती दबाव आला आणि त्यानंतर चोवीस तासामध्ये त्यांनी ती पाटी मराठीत केली. पण दोन दिवस उलटल्यानंतर परत त्यांनी ती पाटी गुजरातीमध्ये केली काल. हा काय अर्थ आहे? म्हणजे ते गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा, तुम्हाला इथं का जातीय तेढ निर्माण करायचे आहे का, इथं दंगल निर्माण करायचे आहे का, असा तुमचा उद्देश आहे काय, असा असा आम्हाला त्यांच्यावर संशय येतो. आणि त्यासाठी त्याच्या त्यांच्याविरुद्ध दा दाद मागण्यासाठी आम्ही इथे येणाऱ्या सागरी पोलीस स्थानकात आलेलो आहोत. आमची इथे पोलिसांकडे मागणी असणार आहे की ते संबंधित जे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा त्यांच्यावरती तुम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, दंगल सदृश वातावरण निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तुरुंगात टाकावं. तसंच त्यांच्या कार्यकर्त्यावरतीही गुन्हे दाखल करावे. त्यासाठी आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ इथं आलेलं आहेत. इथं तुम्ही बघताय आमच्यासोबत मनसेच्या महिला सेनेच्या शहराध्यक्ष आरती डॉक्टर आरती धुमाळ आहेत, तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुदळीजी आहेत, तसेच शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत ओमकार हरियान आणि इतर मनसेचे सर्व पदाधिकारी. आम्ही आज मराठी माणूस म्हणून आम्ही सर्व सर्वजण इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. विनंती करायला की तुम्ही कायदेशीर मार्गाने त्या त्यांना धडा द्या आणि ती पाटी मराठीत करा आणि त्यांना असा असा धडा द्या की त्यांनी परत कधीही असा माज परत दाखवायला नको.